नमस्कार. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचे परिणाम मानवी जीवनावर कसे होतात हा प्रश्न अनेकांचा असतो. प्रत्येक मनुष्य प्राण्याला असं वाटतं की ग्रह एवढ्या दूरवर आहेत आणि माझ्यावर हे परिणाम कसे होतात. त्यामुळं हाच विषय घेऊन मी आज तुमच्यासमोर आलेले आहे आणि ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचे परिणाम मानवी जीवनावर कसे होतात हे मी आपणाला सांगणार आहे. आदिशक्ती गुरुकुलमध्ये मी ज्योतिषाचार्य चारुशीला कांबळे आपले स्वागत करत आहे. या एका आगळ्या वेगळ्या विषयाचा वैज्ञानिक दृष्टिकोनातून मी आज या ठिकाणी विचार केलेला आहे आणि ज्योतिषशास्त्रामध्ये जे हे ग्रह सांगितलेले आहेत त्या ग्रहांचे मानवी जीवनावर नेमके परिणाम कसे होतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मुख्य म्हणजे हा विषय जर समजून घ्यायचा असेल तर काही नियम लक्षात घेणं आवश्यक आहे. हे नियम मी तुम्हाला वन बाय वन सांगते, ते समजून घ्या. सर्वप्रथम पहिला नियम, सर्व ग्रह सूर्याभोवती फिरतात आणि हे आपणा सर्वांना माहितीच आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक ग्रहाला स्वतःची गुरुत्वाकर्षण शक्ती आहे आणि प्रत्येक ग्रहाला स्वतःची अशी चुंबकीय आकर्षण शक्तीसुद्धा आहे आणि चुंबकीय अक्षसुद्धा आहे. प्रत्येक ग्रहाच्या चुंबकीय अक्षामध्ये एक प्रकारचे आकर्षण असतेच. त्यानंतर प्रत्येक ग्रहाच्या चुंबकीय अक्षाला स्वतःच्या स्पंदन लहरी, तरंग लहरी असतात आणि या तरंग लहरींमुळे आणि या चुंबकीय अक्षामुळे सर्व ग्रह एकमेकांच्या भोवती आणि सूर्याच्या भोवती हे फिरत असतात. सर्व ग्रह एवढे प्रचंड मोठे आहेत की त्यांच्या जो मधला जो चुंबकीय अक्ष जो आहे, उत्तर दक्षिण चुंबकीय अक्ष, हा म्हणजे केवढा मोठा असेल त्याची कल्पनाच केलेली बरी. त्याचप्रमाणे पृथ्वी या ग्रहाला सुद्धा उत्तर दक्षिण चुंबकीय अक्ष आहे आणि तो आपण भूगोलामध्ये शिकलेलो आहोत. या चुंबकाचा मुख्य नियम म्हणजे opposite pole attract each other असा आहे आणि त्यामुळे opposite pole attract each other या नियमानुसार सर्व ग्रहांचे परिणाम हे प्रथम पृथ्वीवर होतात, कारण पृथ्वीला उत्तर दक्षिण चुंबकीय अक्ष आहे. पृथ्वीचा उत्तर चुंबकीय अक्षाकडे इतर ग्रहांच्या दक्षिण चुंबकीय अक्षाकडून काही तरंग लहरी ह्या येत असतात. त्याचप्रमाणे मनुष्य प्राण्याला सुद्धा एक उत्तर दक्षिण चुंबकीय अक्ष आहे आणि या चुंबकीय अक्षामुळे आपल्यावर सुद्धा परिणाम होत असतात.
मग माणसाचा चुंबकीय अक्ष कोठे आहे? तर माणसाचा जो डोक्याकडचा भाग आहे तो म्हणजे माणसाचा उत्तर ध्रुव आहे आणि माणसाचा पाठीच्या मणक्याकडचा जो माकडहाडाच्याही खाली असलेला जो भाग आहे तर तो म्हणजे माणसाचा दक्षिण चुंबकीय अक्ष आहे. एकूणच पाठीचा मणका म्हणजे माणसाची चुंबक सुई आहे. इतर सर्व ग्रहांकडून येणाऱ्या तरंग लहरी, ह्या सर्व तरंग लहरी माणसाकडे सुद्धा आकर्षिल्या जातात आणि ह्या सर्व तरंग लहरी पृथ्वीकडेही आकर्षिल्या जातात. माणसाप्रमाणे इतर प्राण्यांमध्ये सुद्धा चुंबकीय तरंग लहरी आहेत आणि त्यांनाही उत्तर दक्षिण चुंबकीय अक्ष आहे, म्हणजे इतर प्राण्यांवर सुद्धा या ग्रहांचे परिणाम हे होत असतात. तर ग्रहांचे हे स्वाभाविक परिणाम असतात. त्यामध्ये प्रत्येक ग्रहाचे काही गुणधर्म आहेत. प्रत्येक ग्रहाच्या गुणधर्मानुसार आपल्याला त्याचे ते परिणाम मिळत असतात. यामध्ये चंद्र हा उपग्रह, पृथ्वीचा उपग्रह अत्यंत वेगाने फिरतो, त्यामुळे चंचलता हा गुणधर्म मनुष्य प्राण्याला सुद्धा मिळत राहतो. त्याचप्रमाणे मंगळ हा जो ग्रह आहे त्यामध्ये अतिशय जास्त उष्णता, लाल रंग यासारख्या गोष्टी तिथं दिसून येतात. त्यामुळे धाडसीपणा वगैरे गुणधर्म मनुष्य प्राण्याला मिळतात. त्याचप्रमाणे बुध हा ग्रहसुद्धा चंद्राप्रमाणे अत्यंत वेगाने फिरणारा लहान आकाराचा अंतर्ग्रह आहे. त्यामुळे बुधाची चंचलता ही मानवामध्ये येत असते. गुरु हा ग्रहसुद्धा आकाराने मोठा असतो आणि सात्विक अशा चुंबकीय तरंग लहरी या गुरु या ग्रहामुळे मिळतात आणि त्यामुळे गुरुचे परिणाम हे सात्विक होतात. शनी महाराज म्हणजे धुळीचा गोळा आहे, त्यामुळे त्यांचे वजनसुद्धा खूप जास्त आहे आणि शनीच्या भोवती असलेली जी कडी आहेत ती सुद्धा खूप मोठी आहे. त्यांच्या या वजनामुळे शनीला मंदग्रह म्हटलं जातं आणि त्यामुळे शनीचे परिणाम हे मंदग्रहाप्रमाणे होतात. त्यानंतर येणारा ग्रह म्हणजे शुक्र. शुक्र म्हणजे अंधारामध्ये चमकणारी, चमचम करणारी चांदणी. मग ही चमचमणारी चांदणी म्हणजे काय आहे तर एक कला कृती, अंधारामध्ये असणारे नाट्य वगैरे हे सर्व आपल्याला त्यामध्ये दिसून येतात. राहू केतूला चुंबकीय अक्ष आहे की नाही हे अजून संशोधन झालेले नाही, परंतु राहू केतूचे सुद्धा परिणाम हे मानवावर होत असतात. अशा पद्धतीनं या सर्व ग्रहांचे परिणाम हे मानवी जीवनावर होत असतात आणि त्यासाठी ग्रहांना चुंबकीय अक्ष आहे, मानवी शरीराला चुंबकीय अक्ष आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी.
परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की हे सर्व ग्रह माणसापासून कोट्यावधी किलोमीटर अंतरावर आहेत, परंतु माणसाची विचारशक्ती आणि माणसाचा मेंदू, माणसाचं हृदय, माणसाचं मन हे माणसाच्या शरीराच्या आतच आहे आणि त्यामुळं आपण जो विचार करू तो खरा आहे. त्यामुळं आणि प्रत्येक माणसाला सुद्धा आकर्षण शक्ती ही आहेच. त्यामुळं ग्रहांचे परिणाम तर होणार आहेतच आणि होतातच हे नक्की. फक्त एकच गोष्ट मला या ठिकाणी तुम्हाला सांगावीशी वाटते, ती म्हणजे मनुष्य प्राण्याने जर सकारात्मक विचार केला तर त्या सकारात्मक विचारशक्तीचा पहिला परिणाम मानवी जीवनावर होणार आहे आणि त्यानंतर ग्रहांचे परिणाम हे होणार आहेत. आणि म्हणूनच तुम्ही सकारात्मक पद्धतीनं सुद्धा विचार करा. ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र व इतर सर्व ऑकल्ट सायन्समधील शास्त्र हे एक शास्त्र आहे, गूढ असे शास्त्र आहेत. हे सिद्ध करता येत नाही, परंतु ते विज्ञानावर आधारित आहेत हे मी तुम्हाला या ठिकाणी नक्की सांगेल. आणि त्यामुळे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये हे समजलं असेल की ग्रहांचे परिणाम हे मानवी जीवनावर जरी होत असले तरी मानवी मनाचा आणि मेंदूचा, विचारांचा परिणामसुद्धा आपल्यावर होत असतो. त्यामुळे आपल्या स्वतःच्या विचारांचा परिणाम स्वतःवर करून घ्या आणि सकारात्मक आणि चांगले जीवन जगा, एवढी मी एक इच्छा या ठिकाणी व्यक्त करते आणि थांबते. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीनं पुढील नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्ही माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.